पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील कोंढापुरी या गावामध्ये शिवमल्हार सेवा ट्रस्ट कोंढापुरी यांच्या माध्यमातून श्री मार्तंड भैरव चंपाषष्ठी महोत्सव मल्हारगड कोंढापुरी या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये व खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हजारो भाविकांच्या उपस्थितीत चंपाषष्ठीचा कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम तब्बल 6 दिवस चालत असताना यामध्ये दररोज संध्याकाळी विविध कार्यक्रम होत होते. यामध्ये सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक असे विविध कार्यक्रम हजारो भाविक व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. या कार्यक्रमाची सांगता देवाच्या लग्नानं व साखरपुड्यानं झाली. विशेष करून जगप्रसिद्ध आमटी भाकरीचा आस्वाद हजारो ग्रामस्थांनी, भाविक भक्तांनी घेतला. विशेष करून आशिष गायकवाड, रमेश गायकवाड, स्वप्नील शिवाजी गायकवाड, विजय गायकवाड, बळवंत गायकवाड, शहाजी गायकवाड आदी उपस्थित होते.
हॅलो, नमस्कार. मी गेल्या 32 वर्षापासून इथे सेवेत आहे शाळेच्या आणि तेव्हापासून मी इथे उपस्थित असतो. आम्ही खंडोबाच्या माळेवर यायचं म्हणजे खूप आनंद असतं आणि आमच्या मुलांना गावकरी नेहमी प्रतिसाद देतात की तुम्ही या इथे देवाचं दर्शन करून आम्ही अतिशय आनंदाने आणि जेवण वांग्याची भरीत आणि भाकरी असं जेवण जेवण असतंय आणि सर्वजण उपस्थित असतो आम्ही आणि देवदर्शन पण होत आहे. आमच्या शाळेला आमंत्रण असल्यामुळे सर्व 501 विद्यार्थी आणि शिक्षक इतर आणि डायरेक्टर सगळे लोक आम्ही इथे येत असतो दरवर्षी आणि अतिशय उत्सुक म्हणजे शिरूर तालुक्यामध्ये आपल्या कोंढापूरचे गावचे खंडोबाराय पाहण्यासारखं आहे असं मला वाटत आहे. गेल्या म्हणजे 32 वर्ष झाले मी इथे सेवेत आहे. असल्यापासून आम्हाला भक्तीचं निर्माण झालेलं आहे. पूर्वीपासून आम्ही इथे त्यावेळी यात्रा नव्हती भरत तरी पण आमचे दौंडकर सर नेहमी आवर्जून आम्हाला घेऊन यायचे इथे. आपले खंडोबाचं मंदिर आहे, तिथे जाऊया आपण, नारळ वगैरे फोडून मग दर्शन घेऊन सालाबादप्रमाणे आम्ही उपस्थित लावत असे आणि अतिशय इतका आनंद होते की सगळं परिसरमधले लहान मुलं आमचे हे झाडं वगैरे लावलेले आहे आणि ते पाहून आता काय ऊन असायचं पूर्वी, आता ऊन भासणार नाहीये आणि झाडं भरपूर मोठे झाले असल्यामुळे अतिशय आपण कोकणात गेले की काय गणपतीपुळेचं मंदिर कसं तसं आपलं खंडेरायाचं मंदिर जाणवत आहे. अतिशय सुंदर फुलून दिसत आहे आणि भाविक भक्ती जणांचं पण फार म्हणजे इतकं वेधून घेतलेलं आहे खंडेरायाने, माझ्याकडे या असं त्यांना आम्हाला वाटत आहे भक्तांना. त्यामुळे सर्वजण आम्ही उपस्थित लावत आहोत. अमावस्या पौर्णिमा असले की आवर्जून आम्ही मंदिरात येत आहोत आणि इतकं उत्कृष्ट यात्रा भरते इथे, खूपच छान वाटते. अतिशय असंच भरघोस दरवर्षी मिळत राहू, सर्वांनी एकत्र राहूया आणि छानपैकी असंच यात्रा भरू आणि गावचं अतिशय छानपैकी गावचं एकत्रित फुलत राहू.
कोंढापुरी येथील शिवमल्हार सेवा ट्रस्ट आयोजित मल्हार मार्तंड खंडेरायाच्या चंपाषष्ठी उत्सवाच्या निमित्त आज कोंढापुरी येथे हजारोच्या संख्येने भाविक उपस्थित असून आज अन्नदानाचा अतिशय उत्कृष्ट असा स्वाद घेत आहेत. मल्हार मार्तंड खंडेरायाचा आजचा शेवटचा चंपाषष्ठीचा उत्सव, लग्न, साखरपुडा असे आयोजित मोठमोठे कार्यक्रम केलेले. हा कार्यक्रम लगातार 6 दिवस चालू आहे. 6 दिवसात भाविकांसाठी अनेक प्रकारचे आध्यात्मिक कार्यक्रम आयोजित केले होते आणि सर्व भाविक भक्तांना रोज भोजनाचा आस्वाद घेण्याचा मौका मिळत होता. आणि त्याचप्रमाणे कोंढापुरी येथे आज हा चंपाषष्ठी उत्सव शेवट मल्हार मार्तंड खंडेरायाच्या लग्नाच्या याने उपस्थित राहून कार्यक्रमाची सांगता होत आहे. आणि ह्या शेवटच्या दिवशी मी स्वतः आज 7-8 हजार भाविकांसाठी अन्नदानाची व्यवस्था केलेली आहे आणि आज सर्व भाविक ह्यासाठी उपस्थित आहेत आणि रोज रोज ह्या कार्यक्रमाला अतिशय मोठा प्रतिसाद मिळत आहे. आणि हे कोंढापुरी गाव आणि येथील आमटीसाठी पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. खूप मोठ्या संख्येने उपस्थित असलेली जनसमुदाय ह्या आमटीचा स्वाद घेतात आणि अनेक भाविकांना मल्हार मार्तंड खंडेरायाची आध्यात्मिक कथा माहिती होऊन लोक ह्या कथेला अनुसरून अनेक ह्यावेळी ह्या कार्यक्रमाला, ह्या मंदिराला भेट देत असतात. ह्या मंदिराचं सर्व जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रगट झालेलं आहे आणि ह्यासाठी सर्व लोक येऊन, सर्व भाविक भक्त येऊन ह्या मल्हार मार्तंड खंडेरायाचा उत्कृष्ट प्रतीने साथ देत आहेत. यासाठी सर्व भाविक भक्तांचं आणि शिवमल्हार सेवा ट्रस्टच्या वतीनं आम्ही आभार व्यक्त करतो. आणि हा कार्यक्रम निरंतर सालाबादप्रमाणे चालू आहे. अनेक वर्ष झाली हा कार्यक्रम ही शिवमल्हार सेवा ट्रस्ट अनेक सगळे संचालक हे कार्यक्रमाचं नियोजन करतात आणि सर्व व्यवस्थित पद्धतीने हा कार्यक्रम पार पडला जातो. कसल्या प्रकारचा अनुचित प्रकार या ठिकाणी घडत नाही. कुठल्या प्रकारची संरक्षण व्यवस्था या ठिकाणी नाही. फक्त येतात आणि भक्त आपल्या आपल्या मर्जीने सर्व पद्धतीची व्यवस्थित पद्धतीने नियोजन करतात आणि त्या सर्व कार्यक्रमामध्ये सर्व भक्त साथ देतात आणि ह्या पद्धतीने हा कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं.
साधारण किती लोकांनी सहभाग दाखवला आहे आतापर्यंत?
आतापर्यंत लगातार ह्या कार्यक्रमाच्या रोज हजारो लोक ह्या ठिकाणी येतात. शेवटच्या दिवशी 10,000 लोकांची संख्या या ठिकाणी उपस्थित असते.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.